मित्रांनो, tamini ghat तील हाच तो सिक्रेट waterfall, ring waterfall. विचार केला त्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर आणि नयनरम्य आहे. परंतु या waterfall पर्यंत पोहोचण्यासाठी चांगलाच ॲडव्हेंचर करावा लागतो. रस्ता रस्ता नाहीच्या बरोबरच. हा ट्रेक भर पावसात करणे अवघडच. आज रस्ता सापडता सापडत नव्हता, परंतु
मंडळी, शेवटी आपण sahyadri तली माणसं, रस्ता आपल्याला भेटलेला आहे.
कुठे ठेवू पाय?
पाहिजे.
sahyadri तली भटकंती ही अशीच. sahyadri पर्वत हा महाराष्ट्राला लाभलेला एक नैसर्गिक वरदान आहे. याच sahyadri पर्वताच्या पश्चिम घाटामध्ये असलेले विलोभनीय निसर्गरम्य ठिकाण म्हणजे tamini ghat. मित्रांनो, अशाच या tamini ghat तील असा एक सिक्रेट waterfall आपण एक्सप्लोअर करायला आज चाललेलो आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी बाले जामखेडे, स्वागत आहे तुमचं या भन्नाट sahyadri मधील JB Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. नाही, आपल्याला काहीच माहिती नाही खरं तर, <laughs> आपल्याला शोधत शोधत जायचंय.
अरे कहना क्या चाहते हो?
अशी पाऊल वाट दिसते अशी इकडे आपल्याला. मित्रांनो, आज आपण चाललोय tamini ghat तील एक सिक्रेट waterfall एक्सप्लोअर करायला. तर हा सिक्रेट waterfall म्हणजे आपला जो विळे बेडगावच्या ठिकाणी जो सिक्रेट waterfall येतो तो नसून दुसरा एक waterfall आपण एक्सप्लोअर करायला चाललोय. आणि इथून आपण आता रस्ता शोधत शोधत खाली निघतोय. बघूया आपल्याला सापडतोय का नाही. आपण पण आता शोधत शोधत जाणार आहे पाऊल वाटेने. एक छोटासा पाण्याचा झरा लागलेला आहे इथे.
ठेव ना, कारण माझ्या इथे
devkund हे बायको असली की असं सामान सांभाळायला लागतं लय. चल
काय होतं सांभाळायला.
शाबाश बेटा।
व्यवस्थित. मित्रांनो, जवळपास आता बारा वाजलेत आणि आम्हाला वाटलं पाऊस चालू असेल, पण काही पाऊस वगैरे काही नाही, सध्या ऊन पडलं मस्तपैकी. आणि आम्ही या ट्रिपला पाच जण आलेलो आहे सगळेच. आम्ही सगळे आमची एक फॅमिली ट्रिप होती मस्तपैकी. पण आता रस्ता कोणालाच माहिती नाही, रस्ता शोधत शोधत जायचंय.
रस्ता घेऊन शोधायला लागणार आहे. आमचा गाईड विसरला रस्ता.
<laughs> सिक्रेट waterfall आहे तामिनीतला, तर सिक्रेट प्लेसनीच आपलं सिक्रेट रूटनीच आपल्याला जायचंय. मॉन कुठे राहिले होती मागे? मित्रांनो, plushvally पासून हा ट्रेक पंधरा ते वीस मिनिटाचा आहे, परंतु आपल्याला रूट माहिती नाही, रस्ता माहिती नाही आहे, त्याच्यामुळे आपण पूर्ण हा रस्ता शोधत शोधत जवळपास आपल्याला अर्धा एक तास लागू शकतो आणि आरामात आपण तिथं पोहोचूयात. आता मस्त एकदम पठार लागलेलं आहे आणि आजूबाजूला बघतोय आपण पूर्ण तामिनीतलं सौंदर्य हे रूप.
आणि समोर आपला असा एक मस्त पठार बघायला भेटतोय, पूर्ण हिरवागार, पूर्ण असं असं वाटतं की पूर्ण हिरवी चादर पसरली पूर्ण या पठारावरती. आता स्लोप दिसतोय आपल्याला, इथून खाली उतरायचं आणि पलीकडे निघायचंय. घेऊन जाय आता. धर. फोन ठेव. बसून उतरायला लागते आपल्याला, बसून खाली. एवढा मोठा स्लोप आहे ना हा, खाली बसून उतरायला लागणार आहे आपल्याला मित्रांनो. अरे अरे अरे, मुली म्हणा असे कुठं आणले आम्हाला, <laughs> कुठून रोड काढला हा. <laughs> पुढे पुढे चालत आले ना थोडंसं तर एकदम मस्त असं पठार भेटलंय आम्हाला. आणि इथे झाड पण आहे मस्त, सावलीमध्ये थांबलोय. आणि समोरचा जो व्ह्यू आहे ना एक नंबर आहे पूर्ण. समोर bhiradam दिसतोय आणि याच्या पलीकडे devkund असावं कदाचित एक्झॅक्ट. मित्रांनो, आपण कधी कॅम्पिंगचा जर प्लॅन केला नाही तर एकदा आपण टेंट टाकणार आहे नक्कीच, इथं नाईट स्टे करणार आहे आपण, कॅम्पिंग करणार आहे, कारण की जागाच एवढी सुंदर आहे इथली. हे बघताय आता गवतावरती मस्तपैकी अशी फुलं तयार व्हायला लागलेत. सप्टेंबरचा महिना आहे. मॅन वर्सेस वाईल्ड बनायची आता <laughs> खरी गरज आहे, रस्ता शोधायचा आपल्याला आता. हा इथून नसेल का मित्रांनो? पावसाळा झाल्यावरती जे गवत वाढतं त्या गवतामुळे पाऊल वाटाच्या पुसले जातात, गवत वाढतं त्या वाटेवर, त्याच्यामुळे पाऊल वाटा सापडत नाही आम्हाला. जे दिसतंय आपल्याला उंचची उंचची झाडं वाढलेली आहेत, ही कारवीची झाडं आहेत. आणि आपल्याला इथून आता खाली खाली उतरायचं आहे जंगलामधनं. ॲक्च्युली बघायला गेलं ना खरंच अवघड आहे ट्रेक. घसरतंय घसरतंय घसरतंय, माती खूप घसरडी झालेली आहे, खूप रिस्क दिसते खाली उतरायला, डायरेक्ट दरी दिसते इथून मला.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का।
त्या साईडला बघितलं नाही भेटली वाट, मला वाटतं थोडंसं मागे जायला लागेल आपल्याला. खाली तर जाऊन आलो, बघून आलो खाली, खाली तर डायरेक्ट दरी आहे, पण हा रस्ता नाही आहे. आता परत वरती चाललोय, माती फुल. मंडळी शेवटी आपण sahyadri तली माणसं, रस्ता आपल्याला भेटलेला आहे, रस्ता आपण शोधून काढलेला आहे. आणि हा ही जे कारवीचं रान आहे, या कारवीच्या रानातनं आपण खाली खाली चाललेलो आहे. पण इथे आता घसरडा पॅच दिसतोय पुढे पुढे, थांबा एक मिनिट. अरे बापरे, खाली बसूनच जायला लागतं डायरेक्ट.
मित्रांनो, झालंय असं की भरपूर वेळ रस्ता शोधल्यानंतर सुद्धा रस्ता सापडला नाही. मग मी माझ्या मित्राला फोन केला सचिन पुरीला, कारण की सचिन पुरी एकदा येऊन गेला इथे, दोन वेळा येऊन गेलाय. तर त्याला फोन केला तर त्यांनी मला रस्ता सांगितला की या ठिकाणावर आपल्याला जायचं आहे. तर आता इथून आपण रस्ता शोधत काढत चाललोय. बाकी मी आता एकटाच खाली चाललोय, बाकी चौघजण वरती बसणार आहेत, मी खाली एकटा चाललोय. बघूया आपल्याला रस्ता सापडतोय का नाही, आपण त्या लोकेशनपर्यंत पोहोचतोय का नाही. पण खरंच खूप रिस्की दिसते मला,
तेरे पास कोई और रास्ता है?
कारण की खूप इथं स्लिपरी आहे, घसरड आहे इथं खूप सगळं, पूर्ण पाण्याची वाट आहे, घसरडी आहे आणि इथून आपल्याला हळूहळू रस्ता काढत निघायचं आपल्याला. अरे अडकलो रे झाडामध्ये, अरे बापरे, डायरेक्ट घसरण आहे इथून, डायरेक्ट झाडांना पकडून पकडून आपल्याला खाली जायचंय मित्रांनो. इथून एक चुकी, जर एक चुकी झाली ना डायरेक्ट घसरत मी खाली जाऊ शकतो. त्याच्यामुळे पहिलं एक सुद्धा पाऊल चुकलं नाही पाहिजे आपला. अयो देवा, अरे देवा, आई शपथ, खरंच हे रिस्की आहे यार. हे झाडं प्रॉपर आहेत म्हणून ह्याला मी पकडून चाललोय. जर सुकलेली झाडं आहेत ना त्याला पकडू नका, कारण की लगेच ते तुटून हातामध्ये येत आहेत. खरंच अवघड आहे खरंच. थोडा जरी पाय घसरला की डायरेक्ट दगड सुद्धा खाली घसरतायत फुल आपल्या बरोबर. अयो काय चावलं. इथपर्यंत आलोय, इझी ट्रेक होता पण इथून खूप अवघड आहे. माहित नाही आता किती खाली ट्रेक आहे, म्हणजे किती खाली उतरायचं आपल्याला. थोडा अवघड आहे, रिस्क आहे, माती घसरती आहे आणि माझं डोकं दुखायला लागलं यार आता. ह्युमिडिटी एवढी जास्त आहे, पाणी पण जास्त पिलं नाहीये मी, त्याच्यामुळे डोकं दुखायला लागलं माझं एकदम. मित्रांनो, सोबत आलेले चौघ जण म्हटले दमलो आम्ही आता शोधून शोधून, आम्ही काही येत नाही खाली, तू जाऊन बघून ये बिंदास. तर आता मीच एकटा आणि सोलो सोलो खाली चाललेलो आहे. पूर्ण झाडांना धरून आपल्याला खाली जायचंय. ही कारवीची झाडं असल्यामुळे प्रॉपर आपल्याला खाली उतरता येतं, नाहीतरी झाडं नसती ना तर मग तर वाट लागली असती वाट, कारण की रस्ताच नाहीये खाली जायला, पाण्याची वाट आहे त्याच्यामुळे खाली जाऊ शकतो आपण.
अरे बापरे, हे या साईडचं खूप खतरनाक दिसतंय. पूर्ण झाडाच्या वेली फांद्या असं दाट जंगल झालेलं आहे आणि ही वाट अजूनच खतरनाक होत चालली मित्रांनो. एकटा असल्यामुळे थोडीशी फाटते आपली आता. आयुष्यभर ॲक्च्युली बघितलं ना, तिकडे मला दोन पोरं दिसलेत, त्यांना आवाज देतोय मी, पण माझा काय आवाज जात नाही त्यांना. ते बघतायत माझ्याकडे, बघतात बघतायत बघतायत. अरे हात कर, केला केला केला. एकटाच या जंगलमध्ये आणि कोणीतरी दिसलं ना तर बरं वाटतं आपल्याला. मित्रांनो व्लॉगमध्ये अजून एक ट्विस्ट आलाय. आता चौघजण वरती बसले होते ना, त्यांना खाली यायचंय, त्याच्यासाठी मी पुन्हा वरती चाललोय आता. त्यांचा फोन आला की आम्हाला पण खाली उतरायचंय, म्हटलं चला आलो परत वरती. रस्ता सापडला आपल्याला प्रॉपरली, आता त्यांना घेऊन येतो जाऊन मी. आता फुल घसरतोय खाली मी. आता घसरगुंडी चालू होणार आहे आपली. <laughs> खाली आरामात आरामात, नाही जाणार कुठं,
तुम्ही ना पकडा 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 पकडा. हा,
चला खाली.
मी जाते खाली. हा,
आरामात चल, जोरात जाऊ नको. प्रत्येक झाडात जा ना हळूहळू, झाड पकड एक एक.
नाही राव, सोबत
हा
तुम्ही चला ना पुढे. पहिले का असं जायचं?
ओके, हे बघ असं पकडायचं, हे बघ झाड असं आहे. थांब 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 थांब, ब्रेक लाव थोडा.
कहाँ से ब्रेक मारू, ब्रेक फेल है.
कसं वाटतंय?
भारी ॲडव्हेंचर.
ॲडव्हेंचर, फुल ऑफ ॲडव्हेंचर चालू आहे. झाड पकडायचं, हा फक्त झाड पकडायचं आहे, झाड घेऊन खाली नाही जायचं आपल्याला, फक्त झाडाला पकडायचं आहे.
त्याची गॅरंटी नाही देऊ शकत, झाड खाली नाही.
सगळ्या टीमला घेऊन आता आपण खाली चाललोय पुन्हा एकदा, आणि इथून हळूहळू आपल्याला खाली जायचंय. खूप घसरड आहे भयानक. आतापर्यंतचं काही ट्रेक वाटला का आपल्याला? आणि हा कसा आहे? <laughs> हा पॅच सगळ्यात डेंजर आहे. <laughs>
क्रॉक्स मध्ये ट्रेक करतोय.
हा ना,
Do not try this at home.
खरंय. <laughs> झाडांचा, वेलींचा, मोठ्या मोठ्या दगडांचा सपोर्ट घेऊन आपल्याला खाली खाली उतरायचंय. कसं वाटतं? थ्रिलिंग आहे एक्सपिरियन्स? <laughs> ते पडल्याशिवाय एक समजत नाही कसं थ्रिलिंग आहे.
पण तीन चार वेळा पडलोय, लागतं पण आहे हाताला.
हळू चाल, हळू चाल, झाडांना पकड, झाडांना पकड. हे असं धरून थांबायला लागतं झाडांना, खाली घसरायला लागल्यावरती मिठी मारायला लागते डायरेक्ट झाडांना.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
खाली बसून आपल्याला इथून उतरायला लागणार आहे, खाली बसून अक्षरशः. एवढं डेंजर आहे बापरे. पावसामध्ये जर पाणी वाहत असेल इथून तर कसला फ्लो येत असेल या पाण्याला इथून या वाटेला. हा ना, यार काही समजत नाही वाट कुठून आहे आणि कसं जायचंय. पूर्ण जंगल आहे आणि अशी एक छोटीशी वाट काढत काढत इथं खाली पोहोचतोय आम्ही. हा दे. मित्रांनो, या waterfall च्या जवळ येऊन पोहोचल्यावरती एक छोटासा पॅच आहे जो की खूप अवघड आणि रिस्की आहे.
एक मिनिट हा.
आरामात. हा आले,
एक मिनिट, एक मिनिट. कुठे ठेवू पाय?
पाय इथं ठेव तुझं, माझ्या शोल्डर वाट ठेव, शोल्डर वाट ठेव इकडचा.
हा, आणि कसं येऊ?
हा ये खाली, खांद्यावर बसते का? ये कसं कसं ये खाली. मित्रांनो, फायनली फायनली आपण एवढा पूर्ण ऍडव्हेंचर करून आल्यावरती हा आपल्याला waterfall बघायला मिळतोय, सिक्रेट waterfall. आपण आता त्याच्या थोडंसं जवळ जाणार आहोत. मित्रांनो, तामिनीमधली सर्वात सुंदर अशी जागा जी आहे हा सिक्रेट waterfall आपण एक्सप्लोअर करून आता वरती निघतोय. कारण की ॲक्च्युली पाणी तिथं जास्त आहे, पाण्याचा फ्लो जास्त आहे. तर तिथं जायचं म्हटलं तर एकटाच आहे मी, त्याच्यामुळे मी तिथे रिस्क घेत नाहीये, तिथे जात नाहीये मी. आणि आता बायको पण ओरडायला लागली, बायको सोबत आहे आपल्या, बायको आपल्याला परमिशन देत नाही आतमध्ये जायला.
कैसा लगा मेरा मजाक?
जर पाण्याचा फ्लो जर जास्त वाढला तर इथे पाणी वाढेल आणि इथे पाणी वाढल्यावरती डायरेक्ट खाली, म्हणजे खाली डायरेक्ट मोठा waterfall आहे, डायरेक्ट घसरून तुम्ही खाली पडू शकता. त्याच्यामुळे जास्तीत जास्त करून म्हणजे पाण्यामध्ये उतरू नका आणि जर गेलेच तर थोडं पाणी असेल तेव्हाच जाऊ शकता तुम्ही, पावसाळ्यात तर जाऊच नका. चलो आता आपण या प्लेसला टाटा बाय बाय करूयात आणि वरती निघूयात. खूप मस्त प्लेस आहे ही, एकदम जबरदस्त. ह्याचे ठिकाण एवढं सुंदर आहे, त्याच्यापेक्षा डेंजर म्हणजे हा ट्रेक आहे. येताना खूप सांभाळून यावं लागतं, खूप ॲडव्हेंचर आणि थ्रिलिंग ट्रेक आहे हा. आता हा जो दिसतोय रूट, हा सरळ वरती चढायचा आहे आणि हे जे पावसाळ्यात जर पाणी जास्त असेल ना, हे फुल जोरात पाणी वरून येईल आणि हे सरळ खाली जाते या waterfall ला. आणि इथून खाली सरळ मोठा waterfall आहे, त्यामुळे इथे जास्त रिस्क आहे. आणि आता पाणी कमी आहे म्हणून व्यवस्थित आहे. आता आपण हळूहळू वर निघतोय. बायको बायको जाम चिडलेली, आमची भूक लागली आता सगळ्यांना. थांब थांब, मी सपोर्ट देतो. सो फायनली मित्रांनो, आपण हा waterfall एक्सप्लोअर करून रिटर्न आलोय आपण plushvally जवळ. आणि आज मोहिते सरांसोबत ट्रेक करायची एक मजाच वेगळी होते खरं. हरिश्चंद्रगडला जॉईन केलं होतं सरांनी आणि सोबत आपले फॅमिली मेंबर्स आहेत, पलस आहे, दिदी आहे आणि बायको सुद्धा सोबत आली होती. मस्त असा ट्रेक झालेला, एकदम ॲडव्हेंचर होता. पलससाठी कसा होता?
नको विचारू, आपण पुढे करूया आता, घरी जाऊया.
दमलो दमलो,
खतरनाक,
खूप जमलं.
खतरनाक ट्रेक होता एकदम. One of the one of the hardest trek.
एकदम भारी trek झालेला आहे. So मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. So good bye, take care, जय महाराष्ट्र. भेटूया लवकरच पुढच्या एका भन्नाट ब्लॉगमध्ये.